हॅलो, नमस्ते all, fittness coach Sarika here. आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या ट्रान्सफॉर्मेशन जर्नीबद्दल. फॅट टू फिट आणि fittness coach हा माझा प्रवास कसा सुरू झाला. मी सारिका पाटील. माझं पोस्ट ग्रॅज्युएशन हे फिजिक्समधून झालेलं आहे, MSc physics. आणि त्याच्यानंतर मी या फील्डमध्ये कशी आले, तर माझं वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशन हेच रिझन आहे की मी या फील्डमध्ये सध्या काम करत आहे. माझे काही ऑनलाईन प्रोग्राम्स आहेत की ज्याच्यामध्ये मी weight loss, fat loss, fitness आणि वेट गेनसाठी गाईड करत आहे. तर ह्याच्यामधून खूप सारे लोक जे आहेत की वेट गेन आणि वेट लॉससोबतच हेल्थ इम्प्रूव्हमेंट वगैरे असे बरेचसे खूप छान रिझल्ट अचीव करत आहे. तर याची सुरुवात जी झाली तर ती माझ्या वेट लॉस जर्नीपासून सुरुवात झाली. माझी जी weight loss journey, transformation journey जी आहे ती कंप्लीट झाली 2020मध्ये. 30 kg weight loss 6 मंथमध्ये Healthily झाला. शिवाय बरेच सारे हेल्थ इश्यू होते तेही कमी झाले. शिवाय आता लास्ट 4 वर्षांपासून वेटही मेंटेन ठेवत आहे. हे 30 kg weight वाढलं कसं, तर प्रत्येक वुमनमध्ये जनरली जे रिझन असतं वेट गेनचं तेच माझ्याही बाबतीत की प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरी. तर ह्या फेजमध्ये माझं वेट खूप वाढलं की माझ्या आयडियल वेटपेक्षा अगदी 30 किलोनी वजन माझं वाढलेलं होतं. मग ह्याच्यामध्ये या फेजमध्ये थोड्याफार ॲक्टिव्हिटी कमी असतात आणि आपल्याकडे खाण्यापिण्यावरती एवढा भर दिला जातो, फक्त हेल्दी काय खायचं हे सांगितलं जातं, पण किती खायचं, किती प्रमाणामध्ये घ्यायचं हे आपल्याला बिलकुल आपल्यालाही माहिती नसतं किंवा समोरूनही गायडन्स मिळत नाही आहे. तर त्याच्यामुळेही माझा वेट खूप वाढलं. मग ॲक्टिव्हिटी कमी आणि कॅलरी इंटेक खूप जास्त, तर त्याच्यामुळे भयंकर जास्त वेट वाढलं की पुढे जाऊन मला त्रासही व्हायला लागले. ब्रिदिंगला प्रॉब्लेम, जॉईंट पेनला अगदी भयंकर त्रास, ज्याला मुंग्या येणं वगैरे म्हणतो तेही मला खूप जास्त प्रमाणामध्ये, मूड स्विंग असेल, हार्मोनल इम्बॅलन्स असेल, ओव्हर स्वेटिंग असेल, शिवाय सिव्हिअर ॲसिडिटी, शिवाय असे बरेचसे मला त्रास, ब्रिदिंगला खूप प्रॉब्लेम, तर असे बरेचसे त्रास चालू झाले. आणि अगदी ते कमी एजमध्ये, ह्या एजमध्ये आपल्याला एवढे त्रास होत आहेत आणि आफ्टर 10 इयर 20 इयर आपली काय अवस्था होईल, तर हा विचार करूनही मला भीती वाटायला लागली. आणि इन बिटवीन त्याच वेळामध्ये माझा बर्थडेही झाला आणि त्यावेळेस मी जे माझे फोटोग्राफ्स बघितले ते पाहून तर मी एवढी शॉक झाले होते की म्हणजे मला असं क्विक वाटलं की चला आपण आता आपली वेट लॉसची जर्नी बिलकुल वेट न करता फटाफट कमी करायला पाहिजे. आणि तोच माझ्यासाठी टर्निंग पॉईंट ठरला. आणि एक डोक्यामध्ये तर फिक्स केलं की चला आता आपल्याला वेट लॉस करायचं आहे. आणि जनरली वेट लॉस करायचं तर जे जनरली लोक जे करतात तर तेच मीही केलं. म्हणजे कुठलाच गायडन्स नाही, काय नाही. म्हणजे वेट लॉस करायचं तर आपल्या डोक्यामध्ये हेच असतं ओन्ली की व्यायाम खूप सारा चालू करायचा आणि खाणं खूप कमी करायचं, की जे मीही तेच केलं की खूप कमी पोर्शन जो रेग्युलर माझं खाणं चालू होतं त्याच्यामधून सगळे फटाफट खूप सगळेच इंटेक जो होता तो कमी केला आणि खूप सारे व्यायाम चालू केले. इन बिटवीन माझी मुलगी छोटी होती तर तिला ब्रेस्टफीड करणं वगैरे हेही चालू होतं. आणि थोड्याच दिवसामध्ये मी वेट लॉस जर्नी माझी चालू केली आणि थोड्याच दिवसामध्ये मला भयंकर बॅक पेन आणि असेच त्रास सुरू झाले. जेव्हा मी डॉक्टरला कन्सल्ट केलं तर त्यावेळेस बऱ्याचशा डिफिशियन्सी, कॅल्शियम डिफिशियन्सी वगैरे डिटेक्ट झाल्या आणि त्याच्यानंतर मला माझी चूक कळाली की वेट लॉस करायचं तर अगदी असं कसंही करून नाही चालणार, तर त्याच्यासाठी प्रॉपर करायला पाहिजे. त्याच्यानंतर मग मी प्रॉपर वेल बॅलन्स्ड वेने, ज्याच्यामध्ये मग प्रॉपर हेल्दी डाएट असेल किंवा काही ॲक्टिव्हिटीज असतील की जे त्या फेजमध्ये मी करू शकत होते, अशा ॲक्टिव्हिटीज आणि न्यूट्रिशन वगैरे ह्या सगळ्यांचं व्यवस्थित प्रॉपर गायडन्स आणि प्रॉपर माहिती घेऊन मी माझा वेट लॉस जर्नी चालू केली. आणि 6 मंथमध्येच माझा पूर्ण वेट लॉस झाला. 30 kg weight loss 6 मंथमध्येच Healthily proper झाला. खूप सारं बॉडी फॅट कमी झालं, इंच लॉस झाला. शिवाय मला जे पण पूर्ण हेल्थ इश्यूज स्टार्ट झाले होते, ज्याच्यामध्ये सिव्हिअर ॲसिडिटी असेल, जॉईंट पेन असेल, breathing problem, over sweating, mood swing, शिवाय हार्मोनल इम्बॅलन्स, तर हे सगळे पूर्ण कमी झाले. वेट लॉसच्या नंतर अजून एक मोठा आनंद असतो आणि तो म्हणजे आपण आपल्या ओल्ड क्लोथमध्ये फिट होतो आहे आणि तो आनंद मीही एक्सपिरियन्स केला. शिवाय वेट लॉसच्या नंतर मला दिवसभर खूप छान फ्रेश वाटायला लागलं किंवा लाईट वाटतं आहे, माझी दिवसभराची एनर्जी वाढली किंवा खूप छान माझा कॉन्फिडन्सही वाढला. त्याच्यानंतर या पूर्ण जर्नीसाठी जे मोटिवेशन पाहिजे तेही आपल्याला आपल्या आजूबाजूला पाहूनच मिळते की जे मलाही मिळाले. अगदी आपण पाहतो की एखादी व्यक्ती जर करू शकते तर आपणही करू शकतो. शिवाय आपण स्वतःही मोटिवेटेड राहण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. त्याच्यासाठी जे आपण रुटीन फिक्स केलेलं आहे तर ते प्रॉपर फॉलो करायचा प्रयत्न करणं आणि रिझल्ट अचीव करणं आणि हाच रिझल्ट पुढे जाण्यासाठी मोटिवेट करणार आहे, मोटिवेशन देणार आहे. अगदी माझाही पूर्ण वेट लॉस जो होता हा कोविडमध्ये झाला. त्यावेळामध्ये आपण बिलकुल बाहेर जाऊ शकत नव्हतो, तर पूर्ण जर्नीमध्ये माझा जो वर्कआउट होता तो होम वर्कआउट होता. अगदी बऱ्याच वुमन्स हे पण रिझन देतात की छोटी मुलं आहेत, बाहेर जिमला नाही जाऊ शकत, वर्कआउट नाही करू शकत, तर तुम्ही नक्कीच घरातल्या घरातही काही ॲक्टिव्हिटी करू शकता की ज्याच्यानं तुम्ही चांगला वेट लॉस करून घेऊ शकता. फक्त तुमचं डिटर्मिनेशन स्ट्रॉंग असायला पाहिजे. मेटाबॉलिझम वाढणं आणि वेट लॉस चांगला होणं याच्यासाठी दिवसभरातून थोड्याशा स्टेप्स करायला पाहिजेत, वॉक करायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी मला ऑप्शन होता घराबाहेर जाणं त्यावेळेस की मुलगी छोटी होती, शिवाय कोविड होता, तर त्यालाही मी हा ऑप्शन शोधला की मी घरातच चालायला सुरुवात केली. अगदी हॉल टू बेडरूम असं मी 40 मिनटे चालायचं आणि त्याचा रिझल्ट हाच मिळाला की मला कमी वेळामध्ये चांगला हेल्दी वेट लॉस झाला. शिवाय बऱ्याच वेळा दिवसांपासून मी मेंटेनही करत आहे. शिवाय हे सगळं सांगायचं हाच इंटेन्शन आहे की आपण आपल्या गोलची खूप डिटर्मिनेशन आपलं स्ट्रॉंग असायला पाहिजे. आपण आपल्या गोल्सवरती आपला फोकस असायला पाहिजे की आपल्याला असे मार्ग मिळत जातात आणि आपली जी जर्नी आहे ती सोपी होऊन जाते. वेट कमी झालं, खूप छान छान कमेंट्सही आल्या, सजेशनही आल्या की तू या फील्डमध्ये का नाही करत. मीही विचार केला की आपल्या अवतीभोवती खूप सारे लोकं आहेत. आपणही ऐकतो की अगदी खूप अर्ली कमी एजमध्येच खूप सारे लोकं सध्या BP, sugar, thyroid, PCOD, skin, digestion वगैरे अशा खूप साऱ्या प्रॉब्लेमला लोकं फेस करत आहेत. आणि ह्याचं कारण जे आहे ते वेटच आहे की वेट आपला खूप जास्त प्रमाणात आपल्या हेल्थवरती अफेक्ट करतं. आणि ह्या सगळ्या हेल्थ इश्यूजचं कारण हेच आहे की आपली जी बदलती लाईफस्टाईल आहे, सेडंटरी लाईफस्टाईल आहे, वाढलेलं वेट, वाढलेलं फॅट, तर हेच कारण आहे. आपण जे ह्या आजारांवरती जे उपचार घेतो हे गरजेचं आहे, पण हे टेम्पररी आहेत. ज्या कारणांमुळे आपल्याला हे आजार झालेले आहेत, जर आपण तिकडे लक्ष दिलं, आपण आपली थोडीशी लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करतो आहे, हेल्दी लाईफस्टाईल करतो आहे आणि वेट फॅटवरती कंट्रोल करतो आहे, तर हे जे आजार आपल्याला झालेले आहेत ते आपण रिव्हर्स करू शकतो. सध्या मी fittness coach म्हणून काम करत आहे आणि माझे online weight loss, fat loss, fitness, weight gain असे प्रोग्राम आहेत आणि लोकांना खूप चांगले रिझल्टही मिळत आहेत. वेटसोबत वेट कमी करणं आणि वेट वाढणं ह्याच्यासोबत हेल्थ इम्प्रूव्हमेंटचे खूप छान रिझल्ट आहेत. शिवाय हेल्थ इश्यूज रिडक्शन, रिव्हर्स असे खूप छान रिझल्ट आहेत. पण हेही सांगेन की वेट लॉस म्हणजे फक्त स्केलवरती कमी झालं म्हणजे वेट लॉस असंही नाही. वेट लॉससोबत तुम्हाला प्रॉपर फिटनेसही इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे. मग त्याच्यासाठी लक्ष द्यायला पाहिजे की आपण प्रॉपर वेल बॅलन्स्ड डाएट घेतो आहे का, प्रॉपर आपल्याला बॉडीला न्यूट्रिशन्स मिळत आहेत का, थोड्याफार ॲक्टिव्हिटी. तर असं प्रॉपर जर का तुम्ही रुटीन फॉलो केलं तर वेट लॉसही प्रॉपर होईल आणि त्याच्यासोबत तुमचा फिटनेस इम्प्रूव्ह होईल आणि बरेचसे तुम्हाला बेनिफिट्सही मिळतील. पण जर वेट लॉसमध्ये तुम्ही डाएट किंवा बाकी ॲक्टिव्हिटी वगैरे इकडे जर लक्ष नाही दिलं, ओन्ली फक्त स्केल कमी होते इकडेच लक्ष देत आहे, तर आफ्टर वेट लॉसही बरेच सारे साईड इफेक्ट्स होतात की ज्याच्यामध्ये मग विकनेस असेल किंवा बाकी डिफिशियन्सीज असतील किंवा स्किन डायजेशन प्रॉब्लेम असतील, हेअरफॉल आणि असे बरेचसे अफेक्ट्स होऊ शकतात. सो वेट लॉस करताना इकडे लक्ष द्यायला पाहिजे की आपण प्रॉपर हेल्दी वेनी करत आहोत. शेवटी एवढंच सांगेन की health is wealth, health is most important. Health जर असेल तर हेल्थच्या जोरावरती तुम्ही सगळ्या गोष्टी मिळवू शकता, पण जर हेल्थ जर नसेल तर सगळ्या गोष्टी असून पण युजलेस आहे. सो नक्कीच हेल्थ ही तुमच्या ऑल टाईम प्रायोरिटी लिस्टमध्ये असू द्या, हेल्थसाठी नक्कीच वेळ द्या. येस, तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्सला की तेही मोटिवेटेड होतील हेल्दी ॲक्टिव्ह लाईफस्टाईलसाठी. शिवाय जर चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा. मी या चॅनलवरती वेट लॉस आणि fat loss related diet, workout आणि टिप्स तर असे वेगवेगळे व्हिडिओज अपलोड करते, तर ते तुम्हाला सगळे पाहायला मिळतील. तर हेल्दी राहा, हॅप्पी राहा, मस्त राहा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.